हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महाराष्ट्र प्रदेश सहसचिव बाळकृष्ण गायकवाड यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा. Republican Party of India Athawale गटाचे महाराष्ट्र प्रदेश सहसचिव बाळकृष्ण गायकवाड यांचा 54वा वाढदिवस शुक्रवारी वासिंद पोलीस निरीक्षक हर्षवर्धन बारवे यांच्या प्रमुख उपस्थितीत वासिंद पोलीस ठाण्यात तसेच बाळकृष्ण गायकवाड यांच्या निवासस्थानी शरयू पार्क येथे मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. या प्रसंगी बाळकृष्ण गायकवाड यांच्यासह त्यांची आई शांताबाई गायकवाड, पत्नी जयश्री गायकवाड, मेहुणे दिलीप भालेराव आणि त्यांचे संपूर्ण कुटुंबीय सहभागी झाले होते. यावेळी Republican Party of India Athawale गटाचे ज्येष्ठ नेते बबन गायकवाड, महाराष्ट्र युवा उपाध्यक्ष विनोद थोरात, अशोक शिंगवा, महाराष्ट्र युवक आघाडी सहसचिव अमोल गायकवाड, ठाणे जिल्हा सहसचिव प्रवीण गायकवाड, शहापूर तालुका अध्यक्ष जयवंत थोरात, वाशिंद शहर अध्यक्ष नितेश सोष्टे, ठाणे जिल्हा महिला आघाडी अध्यक्षा advocate Pratibha Kamble, Republican Party of India secular Maharashtra प्रदेश संघटक गुरुनाथ गायकवाड, ठाणे जिल्हा सहसचिव प्रवीण केदारे, वाशिंद शहर युवा अध्यक्ष राहुल दोंदे, राष्ट्रवादी काँग्रेस शहापूर तालुका अध्यक्ष मनोहर सासे, ठाणे जिल्हा युवा अध्यक्ष प्रकाश निकम, शहापूर कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती शरद वेखंडे, बाळाराम सोष्टे, सचिन घेगडे, लकी जाधव, मंगेश जगताप, नरेंद्र कोचुरे, जितेंद्र जाधव यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी, आप्तेष्ट नातेवाईक, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to Mama. Happy birthday to you.
उभा या ना तुम्ही पुढं.
बार बार ये दिन आए, बार बार ये दिन आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you मामा, happy birthday to you.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.